ए, थांबा जरा, गाड्या जाऊ देऊ नका एवढ्या लवकर हं. थांबा थांबा जरा, गाड्या अडवा. कोण आहे का? ए धनिया, तुला ट्रॅक्टर लावा म्हणलं, त्यांना थांबा म्हणा.
नमस्कार, मी मेसाई जवळगेचा सरपंच आहे. मी कंपनीला अ, वारंवार नोटीस देऊन फोन फोनद्वारे किंवा पोलीस स्टेशनमधनं जाऊन सांगून सुद्धा कंपनी दखल घेत नाही. हे बघा, एक महिना झालं ही पाईपलाईन फोडलेली आहे, इथं फोडली आहे, इथं फोडली आहे, इथनं बदाबदा पाणी जातं आहे. मी सांगतोय त्यांना की आमच्या गावातल्या लोकांना पाणी पुरवठ्याची नवीन पाईपलाईन केलेली आहे, पाणी पुरवठ्याची पाईपलाईन आहे, त्यांना पा गावाला पाणी प्यायला नाही आहे. सांगून सुद्धा ते ऐकत नाहीत. पोलीस स्टेशनला सांगितलं, तिथं ब- साहेब लोकांना सांगितलं की आमच्या गावची पाईपलाईन फोडले, पोलीस स्टेशन स्टेशनला पत्र पाठवलं, आमचे बीट अंमलदार त्यांना पत्र पाठवलं, एजंटला पत्र पाठवलं, सगळ्यांना नोटीस देऊन सुद्धा ह्याची कुणीही दखल घेत नाही. अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीसला मी नोटीस दिलेली आहे, तरी ह्याची कुणी दखल घेत नाही आहे. तरी हे प्रशासनाने या ल- लक्ष घालावं, नाहीतर आमच्या गावावर अन्याय होत आहे. त्या गावचा निभाव लावा. तहसीलदार, कलेक्टर साहेबांनी सगळ्यांनी मिळून हे अन्याय आमचा बंद करावा, नाहीतर आम्हाला उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही. हे दखल घ्यावी, नाहीतर ह्याच्यापेक्षा मोठी कारवाई ज्यावेळेस मंत्रिमंडळ ताप स्थापन होईल त्यावेळेस मला मंत्रालयात जायला भाग पाडू नका. धन्यवाद.